नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो आहे गाव वैजापूर, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आणि आपण जो माझ्या पाठीमागं प्लॉट बघत आहात, डेकोरेशन केलेला हा निजूड सीड्स या कंपनीचा आशा या वाणाचा प्लॉट आहे. आणि हा जे शेतात प्लॉट आहे हे सुभाष नाईकवाडे म्हणून आहेत शेतकरी, त्यांच्या शेतावर हा प्लॉट आहे. आणि आज इथे आपण रिटेलर प्रोग्राम आयोजित केलेला आहे आणि रिटेलर बंधूंना आपण हा प्लॉट आज दाखवणार आहेत. तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून हा प्लॉट दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर आपण जे हे पहिलं झाड बघत आहात निजूड सीड्स या कंपनीचं आशा या वाणाचं, तर या झाडाला आपण ब्याण्णव कैऱ्या काउंट केलेल्या आहे. या झाडाला ब्याण्णव कैऱ्या आहे आणि हे झाड सुरुवातीचं कडाचं झाड आहे, त्यामुळे याला ब्याण्णव कैऱ्या आपल्याला जाणून येतील. परंतु आपण आतमध्ये जे काउंट केलेले आहे तर ॲव्हरेज आपण याला बावन्न कैऱ्या प्रत्येक झाडाला ॲव्हरेज काउंट केलेला आहे. दहा झाडाचे बोल काउंट आपण केलेले आहे, तर ते दहा झाडांचे ॲव्हरेज बोल काउंट हे बावन्न बोल काउंट आलेले आहे. आणि आशा हे वाण जे आहे हे मोठ्या बोंडाचं आहे, वेचायला सोपं जाणारं वाण आहे. आणि आपण बघू शकतात बोर्डवर लिहिल्याप्रमाणे लवकर परिपक्व होणारं आपलं आशा हे वाण आहे, म्हणजे लवकर येणारं वाण आहे. लवकर येत असल्याकारणानं गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव या वाणावर फार कमी प्रमाणात येतोय. त्यानंतर हे वाणाचं जे खोड आहे हे मजबूत खोड आहे. हे कितीही जड झालं, याला कितीही कैऱ्या लागल्या तरी हे खाली पडत नाही. वाऱ्या वावधानांना किंवा जास्त पाऊस झाल्यामुळं खाली पडत नाही. याचं खोड मजबूत आहे आणि याला योग्य पर्णबहार आहे. योग्य पर्णबहार म्हणजे आपण बघू शकतात की आपल्याला कोणत्याही झाडाच्या कैऱ्या अलगद दिसून येईल, म्हणजे याला पर्णबहार हा कमी आहे, पानांची संख्या आपल्याला कमी जाणवून येईल. यामुळे काय होतं, आपलं फवारणीमध्ये औषधाची आपल्या बचत होण्यास आपल्याला मदत होते. आणि याचं बोंड मोठं असल्याकारणानं लेबरला वेचायलासुद्धा हा आशा कापूस जो आहे हा सोपा जातोय आणि लेबर आपल्याला इझी गोईंगमध्ये मिळतंय. आणि याच्या एक ते दोन येसण्यामध्ये जास्तीत जास्त कापूस आपल्या घरामध्ये येण्यास मदत होते. म्हणजेच काय तर आपल्याला तिसऱ्या चौथ्या फ वेचणीला लेबरची गरज पडत नाही. तर असा हा सर्व गुण संपन्न आपलं निजूड सीड्स या कंपनीचं आशा हे वाण आहेत. आणि येणाऱ्या वर्षी या आशा वाणांपासून इतर शेतकऱ्यांनी चांगलं उत्पन्न घ्यावं हा आमचा उद्देश आहे. आणि आपण त्याच उद्देशानं आज येथे रिटेलर प्रोग्राम आयोजित केलेला आहे की आपण काही आपले रिटेलर बंधू आहे वैजापूर तालुक्यातील, त्या रिटेलर बंधूंना हा प्लॉट आज आपण दाखवणार आहोत आणि त्यांच्यामार्फत आपण आपल्या शेतकऱ्यांपर्यंत हा आशा कापूस जो आहे हा पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर येणाऱ्या वर्षी निश्चितच सर्व शेतकऱ्यांनी आशा हे वाण लागवड करून आपलं उत्पन्न घ्यावं.